नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
पंचवटी कारंजा इथं रोहन पान स्टॉल या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास एका युवकाची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली होती. पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या पथकानं अवघ्या काही तासात खून करणारे दोन आरोपी जेरबंद केले. यामध्ये पोलीस तपास करत असताना प्राथमिक माहिती अशी की अतुल सूर्यवंशी, हितेश वाघ, प्रवीण वाघ हे रात्री तिघे जण सोबत होते. दारूच्या नशेत तिघांमध्ये बाचाबाची झाली. याचं रूपांतर भांडणात झालं. भांडणादरम्यान अतुल सूर्यवंशी याच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना उघडकीस आली. सदर आरोपी प्रवीण वाघ, हितेश वाघ यांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. सदर घटनेसंदर्भात पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी अधिक माहिती दिली.
दहा नऊ चोवीस रोजी रात्री झिरो झिरो पंचेचाळीस ते झिरो झिरो पन्नासच्या दरम्यान रोहन पान स्टॉल पंचवटी कारंजा येथे एक बॉडी पडलेली मिळाली होती. त्यानंतर तिथे आमच्या पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल सचिन आयरे हे ताबडतोब पोहोचले होते. त्यांनी एका गाडीचा पाठलाग केला होता. त्यानंतर त्या गाडीची माहिती काढून त्या जखमीला तिथल्या लोकांच्या मदतीने सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं होतं. तिथं तो मयत घोषित करण्यात आल्यानंतर पोलीस स्टेशन पंचवटी येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये आज आम्ही दोन आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्या दोन्ही आरोपींचा तपास चालू आहे. आरोपींना अटक करीत आहोत.
तर कारण काय होतं, काय घटना झाली नेमकी?
हे तिघे पण जे आहेत, म्हणजे मयत जो आहे अतुल सूर्यवंशी आणि हितेश वाघ आणि प्रवीण वाघ, हे सगळे तिघं काल सकाळपासून बरोबर होते. ते दिवसभर काहीतरी कुठेतरी दारू पिल्ले होते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि रात्री त्यांच्यात आपसात वाद झाले आणि वाद झाल्यानंतर थोडी झटापटी झाली होती अगोदर. त्याच्यामध्ये एकाने मग नंतर दगड घेऊन त्याच्या डोक्यात मारला होता. ते अचानक घडलेली घटना असं ते सांगतात. तर तपासामध्ये निष्पन्न होईल की कसा का खुनाचा गुन्हा झालेला आहे.
सर, या दोघांना ताब्यात घेतलं, यांची पार्श्वभूमी काय?
याच्यामध्ये जो प्रवीण बादल वाघ आहे त्याच्याविरुद्ध नऊ गुन्हे दाखल आहे. जो हितेश वाघ आहे त्याच्याविरुद्ध एक गुन्हा दाखल आहे.
आणि जो मयत झाला त्याची पार्श्वभूमी काय?
त्याच्याविरुद्ध ॲक्सिडेंटचा एक गुन्हा दाखल आहे आणि बाकी वाहन वाहनाचे किरकोळ दोन गुन्हे दाखल आहेत त्याच्याविरुद्ध.
हा बादल स्थानिक आहे का परप्रांतीय?
स्थानिक दोन दोन्ही पण बादल दोन्ही जे वाघ आरोपी आहेत ते दोन्ही स्थानिक आहेत.